नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. यावरती दोन ते तीन प्रश्न हमखास परीक्षेला विचारले जातात. ठीक आहे, तर बघा सुरुवातीला आपल्याला पायथागोरस प्रमेय बघायचा आहे. आता पायथागोरस प्रमेय जर परीक्षेला आलं तर काय करायचं आहे, ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. आता ए सी म्हणजे काय मित्रांनो, तर ए सी घ्यायचं कर्ण. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, बघा आता बघा अशा प्रकारे जर असेल डायग्राम, ठीक आहे, किंवा अशी डायग्राम जर बनत असेल तर या ठिकाणी मी ए बी सी पण लिहिलं. हा ए सी काय असेल कर्ण, ओके, बी सी काय असेल पाया, आणि ए बी काय असेल तर उंची. ओके, मग कर्ण या ठिकाणी वर्गामध्ये घ्यायचा आहे बरोबर ए बीचा वर्ग म्हणजे ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. यानुसार पायथागोरस प्रमेय वरून आपल्याला प्रश्नाचं करेक्ट आन्सर काढता येतो. तर बघा हे फॉर्म्युले जे आहे ना हे अतिशय महत्त्वाचे आहे आणि इझिली पाठ होतात. ठीक आहे, आता काटकोन त्रिकोण म्हणजे काय, अशाच टाईपचा हा काटकोन त्रिकोण आहे ना. ठीक आहे, याची एक बाजू नव्वद डिग्री अंशाची आहे. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर काय घ्यायचं, एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची. ओके, त्याच्यानंतर बघा दुसरा फॉर्म्युला आहे समभुज त्रिकोण. ठीक आहे, मग समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ जर काढायचं असेल वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजूचा वर्ग घ्यायचं. ठीक आहे, सोपं आहे मित्रांनो, लक्षात राहू शकतात. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा विषमभुज त्रिकोण, यालाच आपण हिरोन्सचा फॉर्म्युला म्हणतो. ठीक आहे, विषमभुज म्हणजे तिन्ही बाजू जर वेगवेगळी दिलेली असेल, ठीक आहे, तर काय करायचं, हा फॉर्म्युला यूज करायचा. ठीक आहे, आता बघा काय आहे, तर काय आहे बघा, वर्गमुळामध्ये यस कंसामध्ये यस वजा ए कंस पूर्ण, नंतर कंसामध्ये यस वजा बी कंस पूर्ण, कंसामध्ये यस वजा सी कंस पूर्ण. ठीक आहे, आता ए बी सी काय घ्यायची, तर यस बरोबर ए अधिक बी अधिक सी भागिले दोन. ए बी सी दिलेल्या बाजू घ्यायच्या. बघा ए बी सी ह्या बाजू आहे आणि यस जर काढायचं असेल तर यस बरोबर त्या बाजूंची बेरीज भागिले दोन करायचं. ठीक आहे, या फॉर्म्युल्यावरून आपल्याला हमखास परीक्षेला प्रश्न विचारले जातात. मग फॉर्म्युला हे महत्त्वाचे आहे. ठीक आहे, आता यावरती एक एक प्रॉब्लेम बघू आपण. ठीक आहे, तर लक्षात आपल्याला येईल. तर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, ठीक आहे, चला एकेकाने आपण प्रॉब्लेम बघूयात. ठीक आहे, बघा प्रश्न काय दिलेला आहे. क्वेश्चन नंबर वन, त्रिकोणाच्या तिन्ही कोनाचे गुणोत्तर दोनास तीनास एक असेल तर त्यातील सर्वात लहान कोनाचे माप किती? लहान कोनाचे माप विचारलं आणि आपल्याला दिलेलं आहे गुणोत्तर. ओके, मग आता बघा सुरुवातीला आपण काय करायचं आहे तर दिलेला गुणोत्तर लिहून घ्यायचा आहे. ओके, आता बघा यामध्ये मी गुणोत्तर लिहून घेतो. सुरुवातीला किती आहे तर दोनास तीनास किती आहे, चार आहे. ओके, मग आता इकडे काय करायचं बघा, या दोनास तीनास चारला आपण यांची करायची तिन्ही गुणोत्तराची बेरीज, तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, किती घ्यायचे नऊ. ओके, काय घ्यायचे आहे नऊ, यक्स घ्यायचा आहे किंवा नऊ घेतला तरी चालेल. ओके, मी या ठिकाणी घेतलं नऊ. तर काय करायचं, या आलेल्या बेरजेला किंवा या बेरजेने एकशे ऐंशीला भाग द्यायचा आहे. ओके, अशा टाईपचा प्रश्न आला तर डायरेक्ट एकशे ऐंशीने नऊ नऊने एकशे ऐंशीला भाग द्यायचा आहे. त्रिकोण म्हटलं की एकशे ऐंशी अंश घ्यायचा. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, शून्य कॅन्सल करून या ठिकाणी दिलं. आलं किती? वीस आलं. ओके, मग आता विचारलं काय, सर्वात लहान कोणाचे माप, मग सर्वात लहान गुणोत्तर किती आहे? दोन. मग या वीसने या दोनला गुणायचं, वीस दोन्ही चाळीस, किती आलं? चाळीस अंश आलं. सर्वात लहान कोणाचं माप. आता सर्वात मोठा कोणाचे माप जर विचारलं असतं तर सर्वात मोठ्या गुणोत्तराने सर्वात मोठा गुणोत्तराला या वीसने गुणलं असतं. वीस चुक ऐंशी, ऐंशी हे कोणाचं माप असेल मग तर मोठ्या कोणाचं. ठीक आहे, मग आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे चाळीस. क्लिअर आहे? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न काय आहे, जर पंधरा वीस यक्स हे पायथागोरसचे त्रिकूट असल्यास यक्सची किंमत किती? बघा खूप सोपं आहे. काय करायचं, सुरुवातीला दिलेला आकडा लिहून घ्यायचं. ठीक आहे, आता बघा काय दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी लिहून घ्यायचं. काय दिलेलं आहे, पंधरा वीस यक्स. ठीक आहे, पंधरा वीस यक्स दिलेला आहे. मग काय करायचं बघा, पायथागोरसचा त्रिकूट आलं की सरळ पंधरा आणि वीस यांच्या यांचा करायचा वर्ग. पंधराचा काय करायचा आहे वर्ग किती येईल, दोनशे पंचवीस. ठीक आहे, त्याच्यानंतर वीसचा पण वर्ग करावा लागेल. वीसचा वर्ग किती, चारशे. ठीक आहे, त्याच्यानंतर यक्सचा पण वर्ग करा, किती येईल मग, यक्सचा वर्गच येईल. ठीक आहे, मग सुरुवातीच्या दोन वर्गाची करायची बेरीज डायरेक्ट. काय करायची, यांची करायची बेरीज आणि याला करायचं बरोबरचं साईन. आता दोनशे पंचवीस आणि चारशे यांची बेरीज केली तर किती येईल, सहाशे पंचवीस बरोबर यक्सचा वर्ग. यक्स काढायचा ना आपल्याला, मग हा यक्स वरचा वर्ग कॅन्सल करायचं आणि सहाशे पंचवीसला टाकायचं वर्गमुळात, मग यक्स मिळेल. मग सहाशे पंचवीस कशाचा वर्गमूळ आहे, पंचवीसचा आहे. यक्सची किंमत किती आली मग, पंचवीस आली. यक्सची किंमत काढायची होती, आली यक्सची किंमत पंचवीस. ठीक आहे, अशा प्रकारे प्रश्नाचा करेक्ट आन्सर आपल्याला काढता येतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न काय आहे, पंचवीस मीटर लांबीची एक शिडी जमिनीपासून चोवीस मीटर उंचीच्या एका खिडकी खिडकीपाशी पोहोचते तर भिंतीचा पाया व शिडीचे खालचे टोक यामधील अंतर किती? बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. प्रश्नानुसार आपण या ठिकाणी डायग्राम तयार करू. सुरुवातीला काय दिलेलं आहे तर बघा, पंचवीस मीटर लांबीची एक शिडी जमिनीपासून चोवीस मीटर उंचीच्या एका खिडकीपाशी, म्हणजे बघा आता सपोज हे आहे जमीन, ठीक आहे, मग किती चोवीस मीटर उंचीची काय आहे ही खिडकी, ठीक आहे, चोवीस मीटर उंचीवर काय आहे खिडकी आहे, आहे ना. त्याच्यानंतर काय म्हणते तर चोवीस मीटर उंचीच्या खिडकीपाशी काय पोहोचते, एक शिडी पोहोचते. म्हणजे आता ही अशी आडवी शिडी असेल, ही अशी आडवी शिडी असेल ना, किती मीटर आहे, पंचवीस मीटर आहे. ठीक आहे, तर भिंतीचा पाया व शिडीचे खालचे टोक यातील अंतर किती? आता बघा हा शिडीचा खालचा टोक आणि भिंतीचा हा पाया आहे ना, मग हा जो अंतर आहे विचारला आपल्याला, विचारलं की नाही, मग या ठिकाणी आपण काय करू, ए पॉईंट देऊ, याला बी आणि याला सी असे नाव देऊन टाकू. ठीक आहे, हे काय आहे तर ही आहे शिडी, ठीक आहे. आणि ही काय आहे मित्रांनो, ही आहे भिंत आहे ना, भिंत आहे नाही. आता विचारलं काय, बी सी मधलं अंतर विचारलं. मग आता बघा हा काटकोन त्रिकोण किंवा या ठिकाणी आपण पायथागोरसचा प्रमेय नाही वापरू शकत का? या ठिकाणी पायथागोरसचा प्रमेय नाही वापरू शकत का? बिलकुल वापरू शकतो. मग काय, मी तुम्हाला सांगितलं होतं स्टार्टिंगला पायथागोरसचा प्रमेय काय, ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. ठीक आहे. आता किमती ठेवून देऊ डायरेक्ट. ए सीचा वर्ग किती आहे, सॉरी ए सी किती आहे पंचवीस, मग याचा करावा लागेल वर्ग बरोबर. त्याच्यानंतर ए बीची बी लांबी किती आहे किंवा ए बीची किंमत किती आहे चोवीस, यांचा करावा लागेल वर्ग दिलेला आहे ना, अधिक बी सीचा वर्ग. ठीक आहे. पंचवीसचा जर वर्ग केला तर किती येते सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस येईल ना. त्याच्यानंतर बरोबर चोवीसचा वर्ग किती पाचशे शहात्तर अधिक बी सीचा वर्ग. ठीक आहे. आता बघा या पाचशे शहात्तरला जर इकडे घेऊन गेलो तर काय होईल, सहाशे पंचवीसमधून वजा सहाशे पंचवीस वजा पाचशे शहात्तर बरोबर काय शिल्लक राहिला इकडे बी सीचा वर्गच राहिला. सहाशे पंचवीसमधून जर शहात्तर वजा केले तर किती राहतात मित्रांनो, एकोणपन्नास राहतात. किती एकोणपन्नास. बी सीचा वर्ग ॲज it is. आपल्याला फक्त बी सी विचारलं, बी सीचा वर्ग विचारलं का नाही, मग हा वर्ग कॅन्सल करायचा आणि एकोणपन्नासला वर्गमुळात टाकायचं. मग एकोणपन्नासचा वर्गमूळ किती सात बरोबर बी सी किती आलं मग सात सेंटीमीटर, म्हणजे अंतर किती असेल तर सात सेंटीमीटर असेल. ओके, क्लिअर आहे का? ठीक आहे. आता पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. ठीक आहे. अशाच प्रकारचे दररोज तुम्हाला नवनवीन व्हिडिओ काय क्वेश्चन आणि सोबतच प्रश परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे क्वेश्चन तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवरती शिकायला मिळतील. ठीक आहे. तर आता बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. एका त्रिकोणाचा पाया सोळा सेमी असून त्यांची उंची एकवीस सेमी आहे तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? सरळ विचारलं काय मित्रांनो, त्रिकोणाचे क्षेत्रफळ. सूत्र माहिती आहे आपल्याला. ठीक आहे. स्टार्टिंगला म्हणूनच मी सूत्र घेतलं होतं, त्रिकोणाचे क्षेत्रफळ. ओके, काय आहे तर मग एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. ठीक आहे, ठीक आहे ना. आता लिहू या ठिकाणी किमती ठेवून देऊ आपण. एक छेद दोन गुणिले पाया किती दिलेला आहे, पाया बघा सोळा सेंटीमीटर गुणिले उंची किती दिलेला आहे एकवीस सेंटीमीटर. आता करू भागाकाराची क्रिया. बघा दोन्ही सोळाला भाग जाते, बे एक बे, बे आठ सोळा, आठ गुणाकारामध्ये एकवीस आलं. किती आलं आठ गुणाकारामध्ये एकवीस. आता यांचा करू गुणाकार. आठचा गुणाकार एक सोबत केला आठ एक आठ, आठचा गुणाकार दोन सोबत केला आठ दोन्ही सोळा, एकशे अडुसष्ट चौरस सेमी. त्रिकोणाचे क्षेत्रफळ मिळालं मिळालं आपल्याला या ठिकाणी एकशे अडुसष्ट चौरस सेंटीमीटर. ठीक आहे. आता बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ अकरा पॉईंट सात चौरस सेमी असून त्यांची उंची तीन पॉईंट नऊ सेमी आहे तर त्याचा पाया किती? सेम क्वेश्चन आहे यापूर्वीच्या क्वेश्चनसारखाच. मग काय करणार, सरळ त्रिकोणाचे क्षेत्रफळ लिहिणार. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. ठीक आहे, त्रिकोणाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ लिहावं लागेल एकशे सतरा एक छेद दोन जशाला तसं गुणिले पाया विचारले, पाया विचारलं ना, मग पाया जशाला तसं लिहून घेऊ, गुणिले उंची किती आहे तीन पॉईंट नऊ सेमी. ठीक आहे, ठीक आहे. आता बघा हा दोन काय होईल तर अकरा पॉईंट सातच्या गुणाकारामध्ये जाईल, छेदामध्ये आहे तर इकडे गुणाकारामध्ये जाईल, इकडे अंशामध्ये आहे तर इकडे भागाकारामध्ये येईल. ठीक आहे, शिल्लक काय राहिला तर पाया राहिला. हे समजलं ना सर्वांना? आता बघा हा पॉईंट आणि हा पॉईंट डायरेक्ट कॅन्सल होईल, कारण पॉईंट नंतर एकच अंक आहे तर पॉईंट डायरेक्ट कॅन्सल होऊन जाईल. मग राहिले किती एकशे सतरा गुणिले दोन भागिले एकोणचाळीस बरोबर पाया. ठीक आहे, आता बघा भागाकार कशा पद्धतीनं करायचा आहे. नऊच्या पाड्यात एकक स्थानी सात येतो का बघा, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे डायरेक्ट कितीने भाग जाईल तीनने जाईल. सत्तावीस म्हणजे सात आलं ना एकक स्थानी, म्हणजे डायरेक्ट तीनने भाग जाईल. मग तीन गुणाकारामध्ये दोन केलं तर किती सहा, पाया किती मिळाला मग सहा सेंटीमीटर. किती मिळालं पाया सहा सेंटीमीटर. ओके, ठीक आहे, जायचं मग पुढच्या क्वेश्चनकडे. चला बघा पुढच्या क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे, क्वेश्चन नंबर सहावा, चौदा सेमी बाजू असणाऱ्या समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती. बघा समभुज त्रिकोण फॉर्म्युला हा पण आपण घेतलेला आहे सुरुवातीलाच. ठीक आहे, आता समभुज त्रिकोण म्हटलं मग या ठिकाणी समभुज त्रिकोण लिहून घेऊ, समभुज त्रिकोण. ठीक आहे, एकदम शॉर्टमध्ये बघत आहोत आपण. ठीक आहे, आता समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचं सूत्र काय, वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजूचा वर्ग आहे ना. मग आता या ठिकाणी काय करावं लागेल, वर्गमुळात तीन छेद चार तर जशाला तसं लिहावं लागेल गुणिले. आता बाजू किती दिलेला आहे बघा, चौदा सेंटीमीटर दिलेला आहे, आहे ना चौदा सेंटीमीटर. मग आता बाजूचा वर्ग म्हणजे चौदा किती वेळा लिहावं लागेल, दोन वेळा, दोन वेळाच लिहावं लागेल ना. ठीक आहे, मग आता काय होईल बघा, दोनने भाग देऊ चौदाला, बे दोन्ही चार, बे साती चौदा, पुन्हा दोनने चौदाला भाग जाईल, बे एक बे, बे साती चौदा. आता किती येईल मग बघा, सात गुणाकारामध्ये सात करा, साती साती एकोणपन्नास गुणिले हे वर्गमुळात तीन, म्हणजेच काय झालं, आता काही करता येते का आपल्याला, काहीच नाही, म्हणजे हा सरळ जशाला तसं राहील एकोणपन्नास वर्गमुळामध्ये तीन. क्षेत्रफळ विचारलं म्हणजे चौ सेमी येणार, काय येणार चौरस सेंटीमीटर. किती आलं एकोणपन्नास वर्गमुळात तीन, समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ आलं. ओके, ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघायचं मग, चला पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. बघा मित्रांनो या क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे आणि हे क्वेश्चन पूर्ण mahatait आणि टेटसाठी तर अतिशय उपयुक्त आहे मित्रांनो. भूमितीवर जवळपास दहा ते पंधरा क्वेश्चन्स विचारले जातात, तर मग हे आपण क्वेश्चनला स्किप नाही करू शकत किंवा इग्नोर नाही करू शकत. सोपे तर आहे, फक्त फॉर्म्युला माह-, माहिती असायला पाहिजे. आता यामध्ये काय दिलेलं बघा, त्रिकोणाच्या तीन बाजू अनुक्रमे सहा आठ दहा सेमी आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल. बघा आता या ठिकाणी बाजू दिलेली आहे, त्रिकोणाची अनुक्रमे बाजू दिलेली आहे बघा सहा आठ दहा. आता सहा आठ दहा हे त्रिकुटामध्ये बसते का, बसत नाही. मग आता या ठिकाणी काय करायचं बघा, मी तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये सांगणार आहे. अशा टाईपचा जर प्रश्न आला, त्रिकुटामध्ये जर बत-, बसत नसेल तर सरळ काय करायचं, सहा आठ दहा लिहून टाकायचं. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे त्रिकोण अशा प्रकारे असणार आहे की नाही. मग आता बघा सर्वात जास्त लांबी कोणाची असू शकते, कर्णाची. मग यामध्ये बघा सर्वात मोठा अंक कोणता आहे, दहा, म्हणजे याला आपण डायरेक्ट कर्ण म्हणू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर काय असते मित्रांनो, त्याच्यानंतर असते पाया. याच्यापेक्षा सर्वात लहान, सर्वात मोठा बघितला आपण कर्ण, आता सर्वात लहान काय असतो तर पाया असतो. सर्वात लहान काय असतो, पाया. सर्वात मोठा कर्ण, सर्वात लहान पाया, मग काय असेल, सहा, हे आलं पाया. त्याच्यानंतर राहिलं काय, उंची. उंची काय असेल तर मग मीडियम साईज उंची. ठीक आहे, समजलं. सर्वात मोठा अंक कर्ण, सर्वात लहान पाया, मग उरलेली डायरेक्ट उंची घ्यायचं. ठीक आहे. आता पाया उंची कर्ण मिळालं, मग सरळ काय करायचं, काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ यूज करायचं आहे की नाही. मग या ठिकाणी मी लिहिणार क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. आता एक छेद दोन जशाला तसं गुणिले पाया किती आहे सहा गुणिले उंची किती आहे आठ. आता करायचं भागाकाराची क्रिया, बे एक बे, बे त्रिक सहा, तीन गुणाकारामध्ये आठ केलं तर आठ त्रिक चोवीस चौरस सेंटीमीटर मिळालं क्षेत्रफळ. ओके, क्लिअर आहे ना? सो डायरेक्ट करायचं, फक्त आपल्याला एवढं माहीत असायला पाहिजे मग काढायचं कसं ते. ठीक आहे, एवढं जर समजलं तर मग आपण डायरेक्ट आन्सर काढू शकतो. जायचं पुढच्या क्वेश्चनकडे. चला समोरचा क्वेश्चन बघूया. बघा हा क्वेश्चन यापूर्वीच्या क्वेश्चनप्रमाणेच आहे, त्यामध्ये काही फरक नाही. बघा काय दिलेलं आहे, त्रिकोणाच्या तीन बाजू एकोणतीस, वीस व एकवीस आहे, तर क्षेत्रफळ किती? काय विचारलं, क्षेत्रफळ. मग मी तुम्हाला स्टार्टिंगला काय म्हटलं होतं, सर्वात लहान अंक घ्या, मग वीस, वीस, एकोणतीस, एकवीस. बघा यापैकी सर्वात लहान काय आहे, वीस आहे, वीस लिहून घेतलं. त्याच्यापेक्षा मोठा आकडा कोणता आहे, एकवीस, एकवीस लिहून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा अंक काय आहे, एकोणतीस लिहून घेतलं, आहे की नाही. मग यामध्ये बघा काय कशा प्रकारे ठेवता येईल, सर्वात मोठा अंक कर्ण, त्याच्यानंतर सर्वात लहान पाया या ठिकाणी, त्याच्यापेक्षा मोठा अंक एकवीस, उंची आली, आलं की नाही. आता डायरेक्ट काय करणार, मग काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळाचं सूत्र लिहिणार आहे की नाही. मग काय आहे, एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची आहे ना. आता करायचं या ठिकाणी बघा किमती ठेवून सॉल्व करायचं, एक छेद दोन जशाला तसे गुणिले पाया किती आहे वीस गुणिले उंची किती आहे एकवीस. ठीक आहे, आता ह्या दोन्ही वीसला भाग जाते, बे एक बे, बे दहा वीस, दहा गुणिले एकवीस शिल्लक आहे. मग यांचा गुणाकार केला तर किती येईल, दोनशे दहा चौरस सेंटीमीटर. आलं की नाही? काही अवघड आहे का? अतिशय सोपं आहे, फक्त प्रॅक्टिस करावं लागतं. ठीक आहे, आणि लक्षात ठेवावं लागते फॉर्म्युला, त्यावरती स भूमिती मेन म्हणजे काय, फॉर्म्युल्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, फॉर्म्युला जर पाठ नसेल तर आपल्याला भूमिती येणार नाही. चला एकदा फॉर्म्युला रिवाईज करून घेऊ. काय आहे पायथागोरस प्रमेय. काय करायचं, ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग, म्हणजे काय, कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग, सरळ सरळ. ठीक आहे, त्याच्यानंतर काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं सूत्र बघा, बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची, पाया घ्यायचं उंची घ्यायचं. आता काटकोन त्रिकोण त्रिकोणाचं क्षेत्रफळ जर माहीत राहिलं मित्रांनो, बघा यामध्ये तीन प्रकारचे क्वेश्चन बनू शकतात. एकतर काटकोन त्रिकोण काढायला ला-, सांगतात, मग काय दिलेलं असतो, पाया आणि उंची दिलेली असते, काटकोन त्रिकोण डायरेक्ट काढू शकतो. जर काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ दिलेलं असेल, उंची काढायला लावली असेल तरी काढता येईल. काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ दिलेलं असेल, पाया काढायला लावलं तरी काढता येईल. नंतर बघा जर सपोज काय दिलेलं असेल, यामध्ये बघा प्रमाण दिलेलं असेल तरी पण काढता येतो आपल्याला, काढता येतो की नाही? ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारचे चार टाईपचे क्वेश्चन आपण या फॉर्म्युल्यावरून सॉल्व्ह करू शकतो. त्यानंतर सेम समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात तीनशे चार गुणिले बाजूचा वर्ग. बाजू दिलेली असेल समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढता येतो, समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ दिलेलं असेल तर बाजू काढता येते, आहे की नाही? ठीक आहे. त्याच्यानंतर बघा विषमभुज त्रिकोण. विषमभुज त्रिकोण म्हणजे काय, तर यामध्ये बाजू दिलेल्या असतात ते पण वेगवेगळ्या. मग त्यामध्ये काय त्रिकुटे जर अप्लाय होत नसेल तर आपल्याला विषमभुज त्रिकोण म्हणजे हा हिरोन्सचा फॉर्म्युला यूज करावा लागतो. काय वर्गमुळात एस कंसामध्ये एस वजा ए, एस वजा बी, एस वजा सी या प्रकारे सॉल्व करायचे आहे. आणि एस कसे ठरवायचे, तर दिलेल्या बाजूंची बेरीज भागिले दोन. ए बी सी काय आहे, बाजू आहे, एवढं लक्षात ठेवावं लागतो. ठीक आहे. यावरती जवळपास दहा ते पंधरा क्वेश्चन येतात. कशावरती, भूमितीवरती. मग भूमिती किती महत्त्वाचं आहे मित्रांनो, तर ते लक्षात ठेवा. ठीक आहे. जर तुम्हाला जर तुम्हाला व्हिडिओज आवडला असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.